खरं सांग खोटा आता कर कर.
तू कर.
काय भाऊ?
कर. हे बघ परत
मी खोटा तरी करून घेतले.
कर.
कर कुठं?
अरे कर ना तू बोलतो तरी जाई.
अरे माझं स्किन ऑइली झालं, मला इन्फेक्शन होतं, फोड्या येतात. बाकी काय
टिश्यू पेपर घे, टिश्यू पेपर घे.
हे बघ. कर.
सोलणार आहे फक्त.
सोललं नाही हो.
योग्य. कर कर.
थांब, मी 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 मी
मला इन्फेक्ट, मला ते घासल्यावर पण इन्फेक्शन.
अरे
ते दुसरा ट्रायल, दुसरा ट्रायल.
भाऊ,
दुसरा ट्रायल.
चिनू तू कर, चिनू तू कर.
तिनं पण करेल.
मी करू शकते, मी आता नॅचरलच चालले.
तुम्ही सांगा, घरी गेल्यावर दाखवतोय.
हे बघ.
तुझं गाणी गलती वेगळी गोष्ट आहे.
हा.
गुडू तू, मम्मी तू कर,
मला इन्फेक्शन.
नो मेकअप.
मम्मी तू कर.
ना.
तुमचं चाललं तर माझं.
सांग आता, मम्मीने पण मेकअप केले सांग.
मम्मी करील, मम्मीने केला तुम्ही पण करायचा. एक झाडून एक सुपली आहे ना, पुट्टी भराची आहे.
काय करायचे?
पुट्टी.
पुट्टी.
हसू हसू.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
जाऊन तरी तुझ्या कवा काम करणार.
पोरी अशा असतात ना गाईज, मम्मीला फोन करून आग लावतान, घरी गेल्यावर आग लावतान, तुला फोनवर पण आग लावता नाही. बघा कोणचा म्हणू मम्मी,
चापून मारू तुझ्या काम नाही करीना, आगलं पण सांगते गुडूक तुला बघ का बोलते हो.
बारकी आग लावी. अच्छा छोट छोटी आग लावी, आग लावी तो आग लावी,
ठेवला ठेवला.
छोटी आग लावी होती, छोटीशीच आग लावली. तुम्ही तो या पिला का मी
आतमध्ये नाही.
असेल पिला. सो हां, मी यो इथंच आहे. सो मी उद्या जाणार आहे दार्जिलिंगला. सो तीच जरा शॉपिंग थोडीशी बाकी होती आणि पॅकिंग तर सगळीच बाकी आहे.
सत्तावीस वर्ष नाही तरी समजलं.
शॉपिंग बाकी, शॉपिंग तर काय ती थोडीफार शॉपिंग आणि पॅकिंग तर अख्खी बाकी आहे. सो त्याच्या आधी जातो गोडाऊनला, थोडंसं काम आहे तिकडे.
वाजल्या किती बघा ना, किती वाजता चालू
पप्पा पप्पा मी आता घरी आले, आता वाजून दे ना सहा, काय फरक पडते. चावी कुठे ठेवली? हां, सो चला गोडाऊनला जाऊन येतो. तिकडे पप्पा आणि मामा आहेत.
बघतायत. पूर
हम्म?
पूर्ण काम होत असेल तर थांब, नाही तर मग तिकडचे जाऊ मग.
माझी माय कमी कामं आणक छा छी.
अरे
सो इथे आपल्याला आमंत्रण आलं आहे. पालखी निघते सुरई गावातून गगनगिरी महाराजांच्या आश्रम खोपोलीला. सो ही पालखी निघेल तेवीस तारखेला आणि पोचेल सव्वीस तारखेला ना. त्यांचं आमंत्रण घेऊन आलंय दादा, thank you. येऊ आम्ही नक्की.
नक्की येऊ.
जरा
अरे साडी कशाला देऊ?
महाशिवरात्रीला पोचतो ना.
मॅचिंग मी लावेल घे दुसरी साडी ना, राहून दे.
फोटो काढ ना दादा.
हो हो,
आता यावर साडी लावायला लागते.
तुझी मजा आहे बाबा.
अरे पण ते ब्लाऊज देत नाही ना शिवून.
एक काम कर ना, तूच शिक ना ब्लाऊज शिवायला.
अरे बाबा, शिकतो शिका बघतो. ब्लाऊज आणायला जावायला टाइम, रिपेअरला देवाला टाइम, तेवढं टाइम ब्लाऊज शिवून घे.
तूच शिक ना त्यापेक्षा.
भारी आहे साडीचा कलर मस्त.
हम्म.
ते आता त्यांना मॅचिंग घेतल्यावर ते मॅचिंग मध्ये मला पण मिक्स व्हायला त्यावेळी साडी घेऊन येतात. पण नको बोलता, मला नको वाटतं, पण आता काय करशील. नाही, त्यांना मिलाला दिसला तर
असू दे, प्रेमापोटी देताना.
ते मस्त आहे साडीचा कलर पण भारी आहे.
हम्म. सो सुरईमधून ती पालखी निघते आणि गगनगिरी महाराजांच्या आश्रमात खोपोलीला जाते. सत्तावीस वर्ष, सत्तावीसवं वर्ष आहे त्यांचं हे, आणि मलाच माहिती नव्हतं. सो बरं झालं आम्हाला आमंत्रण आलं, पण आम्हाला असं पण त्या आश्रमात जायचं, हम्म, आश्रमात आम्हाला जायचंच होतं.
तिथे जायचंच होता, नवीन वर्षाला जायचं होतं. आता समजा वर्ष पण संपत येईल.
नवीन महिन्याला जाऊ ना, नवीन महाशिवरात्रीला जाऊ मग,
हम्म.
नवीन महाशिवरात्रीला जाऊ. तर गाईज आता मी आता गोडाऊनला, तिथे काम चालू होतं आणि अचानक लाईट गेली. सहसा गोडाऊनची लाईट जात नाही, पण आता काय माहिती काहीतरी मेंटेनन्स मेंटेनन्स असेल त्यामुळे लाईट गेली आहे. आणि हा गोडाऊन आहे, काम चालू आहे इथे. हे बघा इथे हा एरिया काम चालू आहे आणि इकडे काम झालं आहे. हा काम झाला इकडे. अबो कच्चू नाही दिख रहा, असाच दिसतो बरोबर. हा व्हाईट सिमेंट भरलाय लाद्यांमध्ये. सो इकडे काम चालू होतं आणि लाईट गेली. सो मग आता मी हां लाईट गेली, मग आता मी जातो खाली डोंबिवलीच्या ब्रिजवर. म्हणता इथे सर असेल, पडायचो नाही त्याला अडकून. हां सो हां डोंबिवलीच्या ब्रिजवर दीदी आणि दीदी मेघाताई, ओम, ऋषिका आहेत. सो चला तिकडे जातो त्यांच्याजवळ, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारू, कारण आता लाईट गेली इथे काम तर काय होणार नाही आणि लाईट येईल आता मेसेज वगैरे असेल, अशी सहसा लाईट जात नाही. कुठे जायचं आम्हाला? अच्छा दूर आहे. हां दुसरा फोन आहे ना माझ्याकडे. सो तिकडे आहेत ते सगळे, त्यांच्याजवळ जातो, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारू आणि मग मला पॅकिंग करायची आहे. सो पॅकिंगच्या मागे पण मला लागायला लागेल, कारण माझ्या अजून काहीच पॅकिंग झालेली नाही आहे. सो ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी परत एकदा सांगतो, उद्या मी दार्जिलिंगला चाललो आहे दक्षता टूर्समधून. सो दक्षता टूर्सची पण बाकी डिटेल मी तुम्हाला देईन. सो चला आता जाऊया डोंबिवलीला, डोंबिवलीच्या ब्रिजवर. सो आम्ही पोचलो आता डोंबिवलीच्या ब्रिजवर जाणार होतो, पण तिकडे जाऊन मम्मीचा लगेच फोन आला होता, जायचं आम्हाला पनवेलला. सो आम्ही पोचलो पनवेलला.
पनवेलला यायचं कारण म्हणजे शेठ आमच्यावर थोडेसे नाराज झाले, त्याच्यामुळे आम्ही जेवण नाही जेवण बिवण टाकून आलोच, कारण शेठ शेठला भेटू आणि शेठ आपल्याला मस्त हॉटेल बुक केलाय शेठने.
नाराज झालेत?
काय शेठ नाराज झालेत म्हणून का?
हा नाही नाराज कशा.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you, धन्यवाद.
आम्ही आलो नव्हतो तेव्हा, कारण घरी गणपती बाप्पा होता.
तुमची अडचण मला माहिती आहे, यांची काय अडचण?
हो नाही, त्यांनी यायला पाहिजे होतं.
त्यांची ते पण तिकडेच होती.
तुम्ही, मी बोललो पण त्यांना की जा
मी
त्यांची काय अडचण नाही.
जा जा.
मी बोलली ना माझ्या माहेरी गणपती होते, ते जावई
हो ठीक आहे,
माहेरी किती वाजता आली विचारा, माहेरी किती वाजता आली विचारा.
आहे.
मला माहिती आहे काय त्याच्यामध्ये हे तुम
मी तरी बोललो की रस्ता
बाई,
तुमच्या दोघांची अडचणी मला माहिती आहे,
हाच आहे ना, रस रस्ता हाच आहे की नाही, रस्ता हाच आहे की नाही.
माझा माझा असा झालाय ना घरका ना घाटका, अशी अवस्था झाली.
तुमची अडचणी मला माहिती आहे, यांची अडचण नाही, यांची
मी तरी बोललो.
तिकडं
अडचण नाही.
हा
तिकडं उत्सव बघायचा का सासूरवाडीचा गणपती बघायचा का तुमची ओपनिंग बघायची,
हो मग ओपनिंगला मी बोललो नाही का दिवसभर थांबा म्हणून?
हा
पण आम्ही आधीच गेलो ना भाऊ, एक एक
काय काय दुकानात कस्टमर बघायचं.
अर्धा तास जरी कोण माणूस येतो, बाबा चला आपण जाऊन येऊया अर्धा तास.
तारखेलाच गेलो आम्ही,
हा
बरोबर आहे,
असं असं
थांबायला पाहिजे. मी बोललो पण.
म्हणून तुमच्यासाठी आलो ना.
म्हणून ताटावरशी उठून आलो डायरेक्ट.
कोण ताटवर लागा
काय माहित कोणी वारलेला, आम्हाला तर नाही भेटला.
चला या या आल्यासारख्याला.
असा कोणता काक आहे जो मला नाही दिसत?
आता आता पण ये नव्हता भाई, चाललंय उद्या.
उद्या चाललोय दार्जिलिंगला.
मी आता घरी गेलो होतो,
हो
हा का?
मग घरून परत बोलवलं,
मी दप्तर भरता भरता परत आलो.
पोचायला गेलत.
नाही आलो बघते शटर लागलं, पण गॅरंटी होती शेट येते आले.
घरी पोचलो होतो, फोन आला, मी बोललो परत मग आता परत असं वळसा घालू नका त्याच्यात.
हा बाई, आम्ही कालच फोन केलेला बाईला, सांगला तुम्ही फोन उचलला नाही.
नाही मग येते का गडबड एवढी चालू आहे का?
तुम्हाला काल फोन केला मी. चला आपण जाऊया आता आतमध्ये.
प्रॉब्लेम आहे त्यांचं कारण
चला आम्ही आलो आतमध्ये.
तुझ्यावर नाही माझ्यावर
भाऊंना शुभेच्छा देऊया.
कुठे?
पण त्यावेळी पण ब- बघितली असेल गर्दी किती होती.
मग तू बोल, मग
नाही, प्रश्नच नाही ना
हा
तू बोल, मग तू बोल ना, तिच्या माहेरी गणपती, जावई सासूरवाडीला येणार
तुमच्यावर रागावं का येत नाही ना. नाही नाही नाही, पण ये जाऊन येऊन फक्त किती अर्धा तासाचा काम होता,
काय कारणा, दुसरा काय नाही कारणा.
तुम्ही इथूनच गेली ना,
नाही.
आणि कारणा देऊन ब्लॉग तयार करतो भांडवल.
मग त्यांना सांगायची गरज नाही कुठून गेले म्हणून.
इथून नाही तिकडनं ना, आणि आदल्या दिवशी येऊन
तिकडनं ना. हा
नाही ते आता काय मी काय गाडीवर लक्ष देऊ नये, इथून गेले का तिकडून गेले.
फायदा नाही.
नाही नाही, पण इथूनच रस्ता आहे ना जायला,
नाही तिथून नाही.
हो रस्ता इथूनच आहे.
या थांबायला पाहिजे होता ना.
तुम्ही यो भडकवतो, तुम्ही भडकू
बरोबर.
मी कशाला भटकवू
नका.
नाही नाही, मला माहिती आहे, पण जे चुकी जे
आहे ते सांगतो मी, मी खोटा बोलत
शेठ
झालं ते जे रॉंग आहे ते रॉंग
नाही.
शेठ मी तुम्हाला आता काय सांगतो, पुढच्या वर्षी आहे ना तुमचा तिसरा दुकान ओपनिंग होत्या आणि गणपतीच्या दिवशी ठेवा.
आहे.
नको नको,
म्हणजे मी येणार इथे सकाळपासून.
नाही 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 नाही, नाही, आम्हाला तीन दिवस यायला भेटला पाहिजे. गणपतीच्या दिवशी नको ठेवू.
नक्की नक्कीच.
मी यांना पहिले पण बोललो बघा गणपतीच्या
ताई
तुला आपण ओपनिंगला आलो ना.
दिवशी.
बाबा चला.
हा.
अभिनंदन. अशाच अजून थप्प्याच्या थप्प्या साड्यांच्या लावा.
अभिनंदन अभिनंदन. हो ना.
ये, अभिनंदन.
फोटो काढा आमचं.
धन्यवाद, thank you.
या तुम्ही पण या.
या तुम्ही पण या.
अभिनंदन.
भाऊ या.
धन्यवाद, thank you.
Next time येताना पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर मधून तुम्हाला एक शर्ट गिफ्ट येणार आमच्याकडून.
अभिनंदन.
आता का आता
आम्ही आता घाई घाईत आलो.
काही हा डायरेक्ट आलो.
डायरेक्ट खारघर वरून आलो.
दार्जिलिंगला चाललोय, सो बहुतेक तरी शॉप कपड्यांची शॉपिंग आपली नाही झाली.
झाली झाली.
करू का?
पंक्तीमध्ये.
अच्छा चला वा चला.
So congratulation.
Congratulation.
एक फोटो काढ ना, फोटो.
फोटो काढा जरा. या या.
या या.
ये ये.
आता ताई नाही.
सो आम्ही आता पोचलो जेवायला. म्हटलं आता घरी जातो कारण मला बॅग वगैरे पॅक करायची आहे. पण गुड्डू बोलली की नाही नाही नाही, तू पहिले जेवू चल, आपण पहिले जेवू चल.
दार्जिलिंगच्या
चिनू वकील होते, नागपूरला पार्टी देते.
मला काय भेटणार आहे दार्जिलिंगची, पहिला ते सांगा.
काय काय बोललं ते ऐकलं?
काय नाही अजून झालो ना मी.
हे बघ, होशील ना Pre party.
झालं बघू. नाही, आम्ही अशामध्ये काही विश्वास नाही करत.
आज शॉपिंग कोणी केली? आज शॉपिंग कोणी केली?
वहिनीनी जाम केले.
हा मग पार्टी देणार ना, बस का?
ताई तुम्ही नाही गेली.
मी फक्त दोनच घेतलं ना, तुम्ही
हे बघा
ते काढायचं तुला.
तीन घेतलं ना, तुम्ही तीन घेतलं, तुमचं एक वाढला ना.
संकेत, हा संकेत भाऊ, संकेत भाऊ सांगतात चिनू लागल ते घे. चिन ऐक ऐक ऐक, चिनू लागल ते घे.
त्यांनी सहा घेतला, त्याची इच्छा घ्या.
चिनू ताईनी भरला पोसका. संकेत भाऊ सांगतात पैसे किती आणले?
सगळा ठेवला, पैसे आणलंच नव्हता, सगळा ठेवला.
ही होती ना, तिला सांगायचं ना, देवा ना पैसे काय ठेवशील आवर पैसे गेट आली अशी अशी अशी.
टाली दे रे, टाली दे.
वहिनी तुम्ही मला घेणार होत्या,
हो मग घेतलं असता.
मग चला चला परत, चला परत, चला परत.
चला परत परत जाऊ परत. एक काम कर, टेन्शन घेऊ नको. तिची शॉपिंग आहे ना, त्यापेक्षा तुला घे.
चालेल, मी अल्टर करून घालेन
तुला काय मला काय एकच बात आहे.
चालेल चालेल.
काय बरं चाललंय?
हा शॉपिंगला
नाही कुठं नाही.
शॉपिंग.
चलो या कुठे गेली?
कोरी होती बोलते, आता बोलते खाली पडले.
पहिले कोरोना मेकअपचा कोरोना
हो मेकअपचा मग तो चोवीस तास तो मेकअप लावूनच
हल्दीचा फोटो दाखवला ना,
दाखव ना नाही.
असतो. हो
हल्दीचा फोटो ना, मग तो मेकअप केलेले असेल.
आपण ओळखत नाही का?
हल्दीचे फोटो गोरीच दिसशील ना तू.
तो कोणता येतो तुमचा?
खरा खरा आम्हाला इचरा झोपणच्या उठल्या गेला बघला, दोन वेळा घाबरलो मी.
गुडू खऱ्याचा खऱ्याचा खोटा आता करू, खऱ्याचा खोटा आता करू.
एकदा तुम्हाला ताप आलता.
कर
तू कर
काय भाऊ?
कर हे बघ परत
मी तर करायचं मोठा तरी कॉलेज घेतले.
कर.
वहिनी याच्यान याच्यान
कर कुठं
अरे कर ना तू कोणतं तरी जाईल.
अरे माझं स्किन ऑइली झाले, मला इन्फेक्शन होतं, फोड्या येतात. बाकी काय
टिश्यू पेपर घे, टिश्यू पेपर घे.
टिश्यू पेपर हे बघ.
कर.
सोलणार आहे फक्त.
सोलला नाही हो.
योग्य कर कर.
क्या हो गया तुम्हें? क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो, कुछ तो बोलो भाई। चाय चलेगी?
थांब, मी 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 मी
मला इन्फेक्ट, मला ते घासल्यावर पण इन्फेक्शन.
अरे
ते दुसरा ट्रायल, दुसरा ट्रायल.
भाऊ,
दुसरा ट्रायल.
भाई साहब,
चिनू तू कर, चिनू तू कर,
चिनू पण
वहिनी,
मी करू शकते, मी आता नॅचरलच चालले.
करी.
तुम्ही सांगा, घरी गेल्यावर दाखवतोय.
हे बघ
तुझं गांधी गलती वेगळी गोष्ट आहे.
हा,
गुडू तू, मम्मी तू कर,
मला इन्फेक्शन.
नो मेकअप.
मम्मी तू कर.
ना.
तुमचं चाललं तर मला.
सांग आता, मम्मीने पण मेकअप केले सांग.
मम्मी करील, मम्मीने केला तुम्ही पण करायचा. एक झाडून एक सुकली आहे ना, पुट्टी भराची आहे
काय करायचे?
पुट्टी.
हसू हसू हसू.
हस,
मला नाही हसावं. तो जोक नव्हता.
आम्ही जोक करतच नाही.
भजी किती खसखडा खातो या असं, त्याला असंच खसखडा वाटतं शेवटला, म्हणून हा शेवटला जेवत असतो, शेवटपर्यंत जेवत असतो हा.
अन्नाचा कण कमवायला किती मेहनत लागते, म्हणून आम्ही कण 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 करून खाताय बघ. नाही तुझ्यासारखं आहे बघ,
म्हणून
तुला तुला
अर्धी रोटी टाकले.
म्हणून म्हणून बाईची सकाळी दुपारी दोन वाजता होते.
निंबू पाणी घे,
कोणत्या बाजूच्या तुम्ही?
काय मम्मी, अन्नाचं गण मेहनत करून खायला मिळते म्हणून बाईची सकाळ ही दुपारी दोन वाजता होते.
बसतात का फक्त
तुम्ही कोणत्या बाजूच्या?
घे निंबू पाणी पी,
आता
दोन वाजता पण तो कवा गाव दोन वाजता नाही चारच वाजता.
निंबू पाणी पी,
चाल
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
हे निंबू पाणी पी.
अरे आमची चुकी आहे, आम्ही तिला कधी हॉटेल बिटेल मध्ये नेलं ना, म्हणून तिला माहित नाही तो हात धुवायला. तिला वाटलं हा नाही बाबा.
मिनी म्हणून दाखवलं हॉटेल काय
हो तुम्ही म्हणून तुमची अॅनिव्हर्सरी ताज हॉटेलमध्ये गेली गेली ना, खाली बसली.
आज पण
अरे वरती बसत असते
भाऊ होता, भाऊ होता, भाऊ
भाऊ, खाली बसली का नाही?
नाही
सोफ्यावर, सोफ्यावर वटके साथ.
भाऊ बोलते की नाही?
नाही बोलून आता कुठं नेली का अशी बोलून मम्मी असं म्हटलं, ए गप, असं दाखवायचा नाही, पहिल्यांदा आलोय.
तुला घरी जायचं हो नंतर.
डरने से क्या फायदा है?
हाँ।
एक दिन ना एक दिन किसी को सबको मरना है.
वाह, क्या बात बोल रहे हैं भाई।
चाहे अब ऐसे म-, अब इनके हाथ से मरना होता तो इनके हाथ से मर।
ये आपके।
आम्ही आमचा साथी पर्यंतच आहे, नंतर
एका गाडीत पॉइंट आहे
चला.
ते मामाला का सांगलं तुम्ही?
ना असं पण.
काय काय झालं तर कॉन्टॅक्ट करा सकाळपर्यंत मला.
हा, आणि असं पण सांगितलंय मी, ताई काही झाल्यावर माझी बाजूला राहा.
हा, वकील आहे का मी?
मी काय सांगायचं, शेवटपर्यंत बाजू तिची घे, कोर्टात गेलो आणि मग आयन मोक्यावर फास
पलटी.
वहिनी, तुम्ही मला काय देणार आहेत सांगा, तसं आम्ही पार्टी बदलू शकतो.
हा
फास फिरवायचं.
शॉपिंग शॉपिंग.
मग ठीक.
सो चला आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघतो आता. दोघी बी आकेले आता.
मम्मीने शिंग दिली, माझी जांभळी होती.
Bye bye.
Bye bye, happy journey. आणि येताना अं, दार्जिलिंगची दालचिनी घेऊन ये ना.
हाय हाय, दार्जिलिंगला दालचिनी कोणी सांगलं तुम्हाला?
ते सेम आहे ना सगळं, दा दालचिनी दार्जिलिंग.
मग असं तर असं असं तर आपण जेव्हा अक्कलकोटला गेलो तेव्हा तुला फरक पडायला पाहिजे होता.
हसू हसू. खावाला काय काही बी घेऊन ये खावाला मला.
पब्लिक आपली असली.
अशी काय
सत्य मम्मी शिंका तिथे.
तो चितले भाकरवडीचा डबा कुठं गेला? ठेवला वाटतं गाडी.
कुठं नाही.
मी मी अशा वस्तू ठेवी ना बाहेर, लगेच गायब.
नाही.
हा तो बघ कसा नसेल ठेवला मी लपून.
इकडं.
हा माझ्या भाऊजीनी माझ्यासाठी शर्ट दिला, तुम्ही का दिले मला?
माझी चॉईस दिली ती. तो माझा खाऊचा डब्बा तो माझा.
तू सापडला तो पण फोडून दिले.
आवर देतो तर शर्ट तर नाही कोण घ्यायचं ना नाही.
नको मला यांचा काही नको बाबा.
हो ना.
मी घेतला.
चला, नको तर चल चल.
चलो bye bye.
Bye bye bye
Bye Chinu.
Bye bye bye.
दिसे ना. हा बाय बाय. ओ भाऊजी bye bye.
Bye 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 bye.
Bye
ए चल चलो आता जातो घरी.
bye.
अजून माझी बॅग नाही भरली आणि इथे वाजलेत रात्रीचे साडेबारा. बॅग नाही भरली अजून, घरी जाऊन मला बॅग भरायची.
फोन आहे तर.